खास दसरा व दिवाळी निमित्त आमच्या सर्व मिनी स्टोर्स मध्ये दसरा दिवाळी फेस्टिवल धमाका. खास फेस्टिवल निमित्त असंख्य व्हरायटी उपलब्ध. होलसेल पेक्षाही कमी किमतीत खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. कमी बजेटमध्ये संपूर्ण कुटुंबाची खरेदी. तसंच सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी kurta, safari, branded shirt pant यासाठीही खास कलेक्शन. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
वसंतदादा शासकीय रुग्णालयात मंजूर झालेल्या 500 खाटांचं रुग्णालय, निवासी डॉक्टरांसाठी 3 मजली इमारत आणि अद्ययावत शवागार यासाठी येत्या हिवाळी अधिवेशनात अंदाजपत्रकीय तरतूद करून निधी वितरित केला जाईल, असं आश्वासन राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी आज येथे दिले. तसेच शासकीय रुग्णालयाचं तातडीने फायर ऑडिट करण्याच्या सक्त सूचनाही त्यांनी यावेळी केल्या. मुश्रीफ यांनी आज सिव्हिल हॉस्पिटलला भेट देऊन पाहणी केली. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी, सिव्हिलचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर नंदनकर यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी नगरसेवक अभिजित भोसले, रवींद्र खराडे, आशिष कोरी, सामाजिक कार्यकर्ते मनोज भिसे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे, आंबेडकरी चळवळीतील नेते सुरेश दुधगावकर यांनी सिव्हिलमधील अडचणींचा पाढा मुश्रीफ यांच्यासमोर मांडला. सर्व सूचना गांभीर्याने घेत तातडीने मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. यावेळी बोलताना मुश्रीफ म्हणाले, शासकीय रुग्णालयावर ताण आहे, त्यामुळे येथे 500 खाटांचं रुग्णालय मंजूर असून त्याच्या निधीची तरतूद येत्या हिवाळी अधिवेशनात केली जाईल. लवकरच त्याचं काम सुरू केलं जाईल. तसेच स्थानिक प्रशासनाकडेच औषध खरेदीचे अधिकार आहेत, त्यामुळे आता 100% औषधांचा पुरवठा करण्यात आलाय. आता एकही चिठ्ठी बाहेर दिली जाणार नाही. तसेच सर्व तपासण्याही या ठिकाणी केल्या जातील. याशिवाय सिव्हिलच्या इमारतीला 60 वर्ष पूर्ण झाले, तातडीने त्याचं फायर ऑडिट केलं जाईल. आमदार सुधीर गाडगीळ यांनी इथल्या अडचणी मंत्र्यांसमोर सांगितल्यात. इथे पुरेसे कर्मचारी नाहीत, या ठिकाणी सिटी स्कॅनसह अन्य यंत्रणा नाहीत. यावेळी श्री मुश्रीफ यांनी तातडीने इथल्या रिक्त पदांची मंजुरी केली जाईल. वर्ग 3 आणि 4चे कर्मचारीही तातडीने भरले जातील. यासह पूर्ण वेळ वैद्यकीय अधिकारी उपस्थित राहतील, अशा सूचनाही मुश्रीफ यांनी यावेळी दिल्या. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी सकल मराठा समाज चांगलाच आक्रमक झाला असून मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार राजकीय नेत्यांना गावबंदी करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर खानापूर तालुक्यातील हिंगणगादे येथील ग्रामस्थांनी रविवारी सर्वपक्षीय राजकीय नेत्यांना गावबंदी करण्याचा निर्णय घेतलाय. हा निर्णय घेणारे हिंगणगादे हे सांगली जिल्ह्यातील पहिलंच गाव ठरलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे यांनी सरकार विरोधात तीव्र आंदोलन हाती घेतलंय. त्यांना पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाज रस्त्यावर उतरलाय. त्यांनी त्यांच्या गावात राजकीय नेत्यांना गावबंदी केली, असाच निर्णय महाराष्ट्रातील सर्व गावांनी घ्यावा अशी विनंती जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केली आहे. या पार्श्वभूमीवर खानापूर तालुक्यातील हिंगणगादे गावातील ग्रामस्थ शंकर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली एकत्रित आले. त्यावेळी ग्रामस्थांनी मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत कोणत्याच राजकीय नेत्याला तसेच पुढाऱ्याला गावात येऊ द्यायचं नाही असा निर्णय घेतला. त्याचबरोबर कोणी एखादा राजकीय नेता किंवा पुढारी गावात जर आला तर त्याचा मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध आहे असं समजून त्याच्यावर राजकीय बहिष्कार टाकण्याचाही निर्णय ग्रामस्थांनी घेतलाय. यावेळी शंकर मोहिते म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. राज्यातील नेते सदाभाऊ खोत, नारायण राणे, रामदास कदम या वाचाळवीरांनी मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी धडपड सुरू केल्याचं दिसते, परंतु आगामी काळात मराठा समाजाला विरोध करणाऱ्या सर्वच राजकीय नेत्यांना मराठा समाज त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही असा इशारा त्यांनी दिलाय. दरम्यान यावेळी तरुणांनी एकच मिशन मराठा आरक्षण तसेच एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. शासकीय रुग्णालयाच्या यंत्रणेबाबत आमदार सुधीर गाडगीळ सातत्याने आवाज उठवत असतात. त्यांनी आज हसन मुश्रीफ यांच्यासमोर खंत व्यक्त केली आहे. कोणतीही यंत्रणा अथवा रुग्णालयात मंजूर झाले ते miraj ला जाते, सांगलीवर कायमचा अन्याय केला जातो अशी खंत व्यक्त केली आहे. 500 खाटांचं हॉस्पिटल हे सांगलीतच उभारलं जाईल असं आश्वासन मुश्रीफ यांनी दिले. हसन मुश्रीफ यांनी आज सांगलीच्या शासकीय रुग्णालयाला भेट दिली. यावेळी आमदार गाडगीळ यांनी त्यांच्यापुढे तक्रारींचा पाढा वाचलाय. आमदार सुधीर गाडगीळ यांनी इथल्या अडचणी मंत्र्यांसमोर सांगितल्या. इथे पुरेसे कर्मचारी नाहीत, या ठिकाणी सिटी स्कॅनसह अन्य यंत्रणा नाहीत. शासकीय रुग्णालयाची इमारत ही जीर्ण झाली आहे, नवीन इमारतीची तातडीने गरज आहे. या ठिकाणी रुग्णांना औषध आणि चाचण्यांसाठी बाहेरच्या चिठ्ठ्या दिल्या जातात. त्याचबरोबर शासकीय रुग्णालयात डॉक्टरांसह वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांचा मोठ्या प्रमाणात तुटवडा आहे. या ठिकाणी असणारे ICU कमी पडत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावर मुश्रीफ यांनी यावर लवकरच तोडगा काढू असं आश्वासन दिलं. दसऱ्याच्या निमित्ताने सांगलीची बाजारपेठ पुन्हा एकदा फुलली आहे. खंडेनवमी म्हणजेच आयुध पूजेचा दिवस. या पूजेसाठी ऊस आणि झेंडूच्या फुलांचा वापर केला जातो. यामुळे ऊस व फुलांची आवक मोठ्या प्रमाणात झाली आहे. नवरात्रीमुळे अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहेत. त्याचबरोबर दसऱ्याच्या मुहूर्तावर TV, fridge, mobile, सोने, वाहने बुकिंग करण्यासाठी बाजारपेठ गर्दीने फुलली आहे. गणेशोत्सवानंतर बाजारपेठेत काहीशी मरगळ होती, खरेदीही निम्म्याहून कमी आली होती, परंतु उद्या दसरा असल्याने बाजारपेठ पुन्हा एकदा बहरली आहे. दसऱ्याच्या खरेदीच्या निमित्ताने कापडपेठ, मारुती चौक, हरभट रोड, पंचमुखी मारुती रोड या मुख्य बाजारपेठेमध्ये खरेदीसाठी गर्दी झाली होती. वस्त्र प्रावरणासोबतच पूजा साहित्याच्या खरेदीसाठीही गर्दी होते. दसऱ्याला मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी होते, त्यामुळे सराफी दुकानामध्ये आतापासूनच बुकिंग सुरू आहे. यासोबत इलेक्ट्रॉनिक वस्तू, दुचाकी, चारचाकी, मोबाईल अशा साहित्यांची खरेदी जोरात आहे. खरेदी वाढल्यामुळे व्यापाऱ्यांमधूनही समाधान व्यक्त होत आहे. sangli शासकीय रुग्णालयातील येत्या हिवाळी अधिवेशनात आर्थिक तरतूद करा, अन्यथा बेमुदत उपोषण करण्याचा इशारा काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना दिलाय. मात्र तुमच्यावर उपोषणाची वेळ येणार नाही, आर्थिक तरतूद करू अशी ग्वाही हसन मुश्रीफ यांनी दिली आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ सांगलीच्या दौऱ्यावर आले होते. त्यांनी sangli शासकीय रुग्णालयांचा आढावा घेतलाय. या बैठकीत पृथ्वीराज पाटील यांनी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष वेधले. ते म्हणाले, महाविकास आघाडी शासनकाळात मंजूर झालेल्या 500 खाटांचं रुग्णालय, निवासी डॉक्टरांसाठी 3 मजली इमारत आणि अद्ययावत शवागार यासाठी येत्या हिवाळी अधिवेशनात अंदाजपत्रकीय तरतूद करून निधी वितरित करावा व काम पूर्ण करावे अशी मागणी केली. पृथ्वीराज पाटील यांनी केवळ मागणीवर न थांबता यावेळी काँग्रेसला आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल असा स्पष्ट इशारा दिला. miraj शहर आरोग्य सुविधेसाठी पूर्वीपासून प्रसिद्ध आहे. miraj शासकीय रुग्णालयात 250 बेडचे सुपर स्पेशालिटी रुग्णालय व्हावे अशी मागणी आहे. त्याला तात्काळ मंजुरी देऊन मिरजेची आरोग्य यंत्रणा आणखी सक्षम करू अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ हे आज सांगली दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी सांगली आणि मिरजेतील शासकीय रुग्णालयांना भेटी देत आढावा घेतलाय. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे उपस्थित होते. हसन मुश्रीफ म्हणाले, मिरजेत 250 बेडचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व्हावे अशी मागणी आहे, त्यास तात्काळ मान्यता देऊ. तसेच मनुष्यबळाचा प्रश्न मोठा आहे. श्रेणी 1, श्रेणी 2 आणि सहाय्यक प्राध्यापकांच्या जागा तात्काळ APC मार्फत भरली जाणार आहे. चतुर्थ श्रेणीची पदे कंत्राटी पद्धतीने भरली जाणार आहेत. यामध्ये अनुकंपाच्या जागांना प्राधान्य दिलं जाणार आहे. तसेच क्लास 3ची पदेही 8 दिवसात भरली जाणार आहेत. वैद्यकीय विभागातील कोणत्याही जागा आता रिक्त राहणार नाहीयेत. कंत्राटी पद्धतीने चतुर्थ श्रेणी पदे ही भरणार आहोत असंही ते म्हणाले. हिंदू एकतेसाठी यापुढे झटून काम केलं जाईल, शिवाय राज्यभरातील किल्ल्यांवरील धार्मिक अतिक्रमणे हटवल्याशिवाय स्वस्थ राहणार नाही असा इशारा हिंदू एकता संघटनेचे नूतन प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी दिलाय. सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील हिंदू एकता संघटनेच्या कार्यकर्त्यांचा मेळावा व प्रदेश कार्यकारिणीची बैठक रविवारी सांगलीत पार पडली, त्यात ते बोलत होते. यावेळी माजी प्रदेशाध्यक्ष हिरामण गवळी, राज्य कार्याध्यक्ष विनायक पावसकर, जिल्हाध्यक्ष विष्णुपंत पाटील, सातारा जिल्हाध्यक्ष विक्रम पावसकर, पृथ्वीराज पवार, विपिन कदम आदी जण उपस्थित होते. नितीन शिंदे यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. ते म्हणाले, प्रतापगडावरील धार्मिक अतिक्रमण हटवल्यानंतर आता राज्यातील अन्य किल्ल्यांवरील अतिक्रमणे काढण्यासाठी पाठपुरावा करणार आहोत. हिंदुद्वेष्टांचे लागून चालन सहन करणार नाही. प्रत्येक अतिक्रमण उद्ध्वस्त करून छत्रपतींचे किल्ले मुक्त केले जातील. यासाठी सर्व हिंदूंनी संघटनेच्या झेंड्याखाली एकत्र यावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. miraj तालुक्यातल्या बेडग येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कमान बेकायदेशीर पाडत असताना त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या miraj ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, सहाय्यक निरीक्षक तसेच नायब तहसीलदार यांच्यावर कारवाई अद्याप झाली नाही. पोलीस निरीक्षक, नायब तहसीलदारांसह त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांवर कारवाई करा या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातील समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने 10 नोव्हेंबर रोजी सांगलीच्या jilhadhikari कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबतचे निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत हे आंदोलन बेमुदत सुरू राहणार असल्याचे डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी सांगितले.
दिलेल्या निवेदनात म्हटले की, मौजे बेडग येथे 16 जून 2023 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावे होणारी स्वागत कमानीचं काम बेकायदेशीर आणि मनमानीपणाने कोणत्याही वरिष्ठ कार्यालयाची अथवा वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी न घेता पाडण्यात आलं. miraj ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कोकाटे, नायब तहसीलदार रवींद्र तोडकर, मंडल अधिकारी अमोल सानप, प्रभारी गटविकास अधिकारी दयानंद खरात, ग्रामविकास अधिकारी BL Patil या सर्वांनी जातीय द्वेषातून कटकारस्थान करून संगनमताने कमानीचे काम उद्ध्वस्त केलं. आम्ही वेळोवेळी आपल्याकडे या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी यासाठी निवेदन देऊन मोर्चा, लॉंग मार्च, बेमुदत आमरण उपोषण, चक्काजाम आंदोलन करून सुद्धा जाणीवपूर्वक कारवाई करण्यापासून टाळाटाळ केली जात आहे. त्याचबरोबर सातारा येथे आंबेडकरी समाजाच्या वतीने बेडग येथील आंबेडकरी समाजाला न्याय मिळावा यासाठी चक्काजाम आंदोलन केलं होतं. सातारा पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर गुन्हे दाखल केले असून ते गुन्हे शासनाने त्वरित मागे घ्यावेत. जर लवकरात लवकर मागण्या मान्य झाल्या नाही तर 10 नोव्हेंबर 2023 पासून jilhadhikari कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. भाजपा शहर कार्यकारिणीमध्ये 14 उपाध्यक्ष, 4 सरचिटणीस, 14 चिटणीस, 7 मंडल अध्यक्ष, शहर जिल्हा मोर्चा अध्यक्षासह 90 पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी जाहीर केली आहे. भाजपाचा प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्ता हा एका विचाराने करणारा असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाची बांधणी करण्यात येत असल्याचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी सांगितले. शहर कार्यालयातील बैठकीनंतर जिल्हाध्यक्ष ढंग बोलत होते. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, माजी आमदार दिनकर पाटील, नितीन शिंदे, दीपक शिंदे, पृथ्वीराज पवार, दिग्विजय सूर्यवंशी, भारती दिगडे आदी जण उपस्थित होते. शहर जिल्हाध्यक्ष ढंग म्हणाले, आगामी निवडणुकीसाठी पक्ष बांधणी केली जाते, त्यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांचाही समावेश करण्यात आलाय. 14 उपाध्यक्षांमध्ये महेश दह्यारे, हेमलता मोरे, युवराज बावडेकर, बाळासाहेब पाटील, शैलेश पवार, दीपक माने, माधुरी वसगडेकर, धीरज सूर्यवंशी, निरंजन आवटी, शरद देशमुख, रोहित जगदाळे, अमर पडळकर यांची मोहन वाटवे, विश्वजित कदम, राजू आवटी, गीता पवार सरचिटणीसपदी निवड झाले. चिटणीसपदी महेंद्र पाटील, पृथ्वीराज पाटील, उदय मुळे, सचिन ओमासे, सतीश खंडागळे, दरेवा बंडकर, शशिकांत वाघमोडे, रुपाली गाडवे, प्रीती काळे, गणेश चौगुले, श्रीकांत वाघमोडे, सुजाता रक्तवानक, बाबासाहेब आळतेकर, सुनील खाडीलकर यांची प्रसिद्धी प्रमुखपदी, केदार खाडीलकर यांची व 7 जणांची मंडल अध्यक्ष म्हणून निवड झाल्याचे ढंग यांनी सांगितले.